नमस्कार, आपण राजर्षी शाहू महाराज बघत आहोत, ज्यामध्ये आपला एक भाग आलेला आहे, पण व्हिडिओ खूप मोठा होत होता म्हणून आपण मध्ये स्टॉप केला आणि आता पुढे व्हिडिओ कंटिन्यू करणार आहोत. हा असेल भाग 2. तर आपण कंबाईन ग्रुप बी आणि सीसाठीचे PYQ बघतो आहे आदरणीय प्रवीण चोरमोले सरांच्या पुस्तकामधून. तर आपण हे बघा, राजर्षी शाहू महाराज याच्यातून कंप्लीट करायला स्टार्ट केलं, तर आपण बऱ्यापैकी कंप्लीट पण केलं आणि इथपर्यंत आलं होतं. कुठपर्यंत? शाहू महाराजांच्या काळातील सत्यशोधक समाजाची अधिवेशने इथपर्यंत आलं होतं. आता बघा, आपण त्याच्या पुढे कंप्लीट करणार आहोत. तर काय आहे, आपण यापूर्वी एक प्रश्न पाहिला, टोटल 10 प्रश्न विचारलेले आहेत आणि आजचा दुसरा प्रश्न आहे, 10 पैकी दुसरा प्रश्न आहे, पुढील विधाने काळजीपूर्वक वाचा, ASO mains 2022. आणि अ, ब आणि क तीनही विधानं बरोबर आहेत. 28 सप्टेंबर 1919च्या आदेशानुसार छत्रपती शाहू महाराजांनी अस्पृश्य मानलेल्या विद्यार्थ्यांसाठीच्या स्वतंत्र शाळा बंद केल्या, बरोबर आहे. अस्पृश्य विद्यार्थ्यांसाठीच्या 8पैकी 3 शिष्यवृत्ती मुलींसाठी राखीव होत्या आणि राजपुत्र शिवाजी यांच्या स्मरणार्थ शिष्यवृत्तीसाठी कोल्हापूर संस्थानाबाहेरच्या अस्पृश्य मुलीही पात्र मानल्या जात. हे तीनही विधानं बरोबर आहे. पुढचं बघा, बघा हे ASO mains 3, ASO mains 2022लाच हे एवढे प्रश्न विचारले आहेत शाहू महाराजांवर. आत्ता हा प्रश्न आणि एकदम आपण पहिला बघितला तो पण ASO mains 2022लाच विचारला आहे. म्हणजे एकाच परीक्षेमध्ये शाहू महाराजांवर 3 प्रश्न पडलेले आहेत मुख्य परीक्षेला. त्यामुळे काळजीपूर्वक सगळे समाजसुधारक इन डिटेलच करा. राजर्षी शाहू महाराजांनी जबाबदारीच्या पदांवर अधिकारी म्हणून अस्पृश्य मानल्या गेलेल्या व्यक्तींच्या नेमणुका केल्या. खालीलपैकी कोणते अधिकारी त्यांच्या महसूल खात्यात कार्यरत होते? तर त्याचं उत्तर आहे अ, क आणि ड. तर कोण कोण होते बघा, रामचंद्र सखाराम कांबळे, धोंडदेव रामचंद्र भटकर आणि दत्तू संतराम पवार. ठीक आहे, तर हे 3 व्यक्ती त्यांच्या महसूल खात्यात कार्यरत होते. पुढे बघा, पुढचा प्रश्न, इसवी सन 1917मध्ये खामगाव येथे भरलेल्या मराठा शिक्षण परिषदेच्या 11व्या अधिवेशनात निदान 10 वर्षे तरी जातवार प्रतिनिधी निवडून देण्याचा हक्क असावा अशी जाहीर मागणी डॅश डॅश यांनी केली. तर राजर्षी शाहू महाराज यांनी.
ठीक आहे, या एका प्रश्नात खूप सारे MCQ निघतात आपले. 1917ची खामगाव येथे भरलेली कोणती परिषद? मराठा शिक्षण परिषद 11व्या अधिवेशनात. आणि काय मागणी केली? निदान 10 वर्षे तरी जातवार प्रतिनिधी निवडून देण्याचा हक्क असावा अशी. पुढे बघा पाचवा प्रश्न, राजर्षी शाहू महाराजांनी दाजीपूरजवळ कोणत्या नदीवर धरण बांधले? तर भोगावती नदीवर धरण बांधले. राजर्षी शाहू महाराजांनी 1907मध्ये भोगावती नदीवर दाजीपूरजवळ राधानगरी हे धरण बांधले. हे पहिले मातीचे धरण होते. ठीक आहे, पुढे बघा, कोल्हापूरच्या शाहू महाराजांनी डॉक्टर BR आंबेडकरांना डॅश डॅश मदत केली. तर मूकनायकाच्या प्रकाशनासाठी कोल्हापूरच्या शाहू महाराजांनी डॉक्टर BR Ambedkar यांना मदत केली. शाहू महाराजांनी डॉक्टर BR आंबेडकरांना 2500 रुपये मदत दिली. कोल्हापूरच्या शाहू महाराजांनी डॉक्टर BR आंबेडकरांच्या मूकनायक पाक्षिकाच्या प्रकाशनासाठी ही मदत होती. ठीक आहे, आणि मूकनायक काय होतं? पाक्षिक होतं, हे पण लक्षात ठेवा. आणि किती मदत होती, रक्कम किती होती? 2500 रुपये, हेही लक्षात ठेवा. पुढे बघा, मूकनायक हे पाक्षिक 1920मध्ये प्रकाशित झाले. यावर संत तुकारामांची वचने छापलेली असत. कोणाची वचने? संत तुकारामांची. आणि ते पाक्षिक होतं हेही लक्षात ठेवा. 1920मध्ये प्रकाशित झालं हेही लक्षात ठेवा. आता शाहू महाराजांनी आर्थिक मदत केलेली वृत्तपत्रे, तर या सगळ्यांवर मी ट्रिक्स बनवल्या आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये पण मी खाली लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, याही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खाली लिंक देते, एकदा आपण बघून घेऊ. विजयी मराठा पुणे येथून श्रीपदराव शिंदे यांचे, जागृती बडोदा येथून भगवंतराव पाळेकर, दीनमित्र तरवडी येथून मुकुंदराव पाटील, तरुण मराठा पुणे येथून दिनकरराव जवळकर यांचे, कैवारी पुणे येथून दिनकरराव जवळकर यांचे, तेज पुणे येथून दिनकरराव जवळकर यांचे, राष्ट्रवीर बेळगाव येथून शामराव देसाई यांचे, डेक्कन रयत वालचंद्र कोठारी पुणे येथून, हंटर कोल्हापूर खंडेराव बागल, ब्राह्मणेतर वर्धा येथून व्यंकटराव गोडे, प्रबोधन पुणे येथून केशवराव ठाकरे, मूकनायक मुंबई येथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि जागरूक पुणे येथून वालचंद कोठारी. आता बघा, एक लक्षात घ्या, दिनकरराव जवळकरांचे जे 3 वृत्तपत्र दिले ते सगळे पुणे येथून, हां लक्षात ठेवा. नंतर विजयी मराठा जे आहे श्रीपदराव शिंदेंचं ते पण पुणे येथून, वालचंद कोठारींचे जे आहेत दोन्ही डेक्कन रयत आणि जागरूक हे सुद्धा पुणे येथून.
अजून एक पुण्याचं कोणतं राहतं? प्रबोधन केशवराव ठाकरे यांचंसुद्धा पुणे येथून. हां, पुण्याचे कोणते एवढे लक्षात ठेवा. नंतर जागृती बडोदा येथून भगवंतराव पाळेकर, भगवंताने बडी जागृती केली अशी मी ट्रिक तेव्हा सांगितली आहे, त्यावरून बडोदा लक्षात राहतं. भगवंतानेवरून भगवंतराव पाळेकर, बडीवरून बडोदा, जागृतीवरून जागृती वृत्तपत्र. नंतर दीनमित्र तरवडीवरून लक्षात राहतं. राष्ट्रवीर बेळगाववरून लक्षात ठेवा. हंटरचं कोल्हापूर लक्षात ठेवा. ब्राह्मणेतर वर्धा लक्षात ठेवा आणि मुकनायक मुंबई हे पण लक्षात ठेवा. आपण कदाचित मुकनायकला पुण्यासोबत कन्फ्यूज करू शकतो, पण मुकनायक मुंबई किंवा मू आणि मू असं लक्षात ठेवा. राहतील लक्षात असं मला वाटतं, काय अवघड नाही आहे लक्षात ठेवायला. जागृती बडोदा, दीनमित्र तरवडी, राष्ट्रवीर बेळगाव, हंटर कोल्हापूर, ब्राह्मणेतर वर्धा, मुकनायक मुंबई आणि बाकीचे उरलेले पुणे येथून. पुढे बघा, डॅश डॅश शहरातील the Albert Edward हॉस्पिटलच्या स्त्रियांच्या विभागाच्या प्रमुख वैद्य म्हणून आनंदीबाई जोशी यांची नेमणूक होती. तर कोल्हापूर हे त्याचं आन्सर आहे. म्हणजे कोल्हापूर शहरातील the Albert Edward हॉस्पिटलच्या स्त्रियांच्या विभागाच्या प्रमुख म्हणून वैद्य म्हणून आनंदीबाई जोशी यांची नेमणूक झाली होती. ठीक आहे, आता बघा आनंदीबाई जोशींविषयी आपण नीट सगळी माहिती बघून घेऊ. आनंदीबाई जोशी यांचा जन्म 31 मार्च 1865 रोजी झाला. त्यांचे नाव यमुना होते. लग्नानंतर आनंदीबाई ठेवण्यात आले. 14 वर्ष वय असताना त्यांनी आपले मूल गमावले. या घटनेने त्यांना डॉक्टर बनण्यास प्रेरित केले. रॉयल वाइल्डर आणि थिओडिसिया कार्पेंटर, रॉयल वाइल्डर आणि थिओडिसिया कार्पेंटर यांच्या मदतीने थॉबर्न नावाच्या अमेरिकेतील डॉक्टरांना त्या भेटल्या. 21 वर्षांच्या असताना प्रसूतीशास्त्रात MD झाल्या. त्या अमेरिकेतील वुमन कॉलेज ऑफ पेनिन्सिल्व्हेनिया या महाविद्यालयातून MD झाल्या. त्यानंतर त्यांचा प्रबंधाचा विषय होता आर्यन हिंदूंमध्ये प्रसूतीशास्त्र. 1886मध्ये त्या भारतात आल्या. कोल्हापूर संस्थानाने त्यांची अल्बर्ट एडवर्ड हॉस्पिटलमधील महिला वॉर्डच्या प्रभारी डॉक्टर म्हणून नियुक्ती केली. त्यांच्या या कार्याबद्दल प्रार्थना समाजासारख्या संस्थांनी त्यांचे कौतुक केले. डॉक्टर म्हणून त्यांना संधी पुणे, मुंबई येथील दवाखान्यातून मिळाली नाही. पुढे बघा, क्षयरोगाची बाधा झाल्याने 26 फेब्रुवारी 1887 रोजी पुणे येथे त्यांचे निधन झाले. 1887ला त्यांचा आदर म्हणून त्यांच्या अस्थी न्यूयॉर्कमधील पाफकिप्सी येथील स्मशानभूमीत ठेवण्यात आल्या आहेत. आनंदीबाई जोशी यांच्या मृत्यूनंतर त्यांचे पती गोपाळरावांनी 1891मध्ये ख्रिश्चन धर्म स्वीकारला. ठीक आहे, आता पुढे बघा. डॅश डॅश यांच्या प्रोत्साहनाने <clears throat> Krishnaji Arjun केळुसकरांनी मराठीत शिवचरित्र लिहिले. तर उत्तर आहे शाहू महाराज. शाहू महाराज यांच्या प्रोत्साहनाने कृष्णाजी अर्जुन केळुसकरांनी मराठीत शिवचरित्र लिहिले. पुढे बघा, कृष्णाजी अर्जुन केळुसकर यांना मराठीतील आद्य शिवचरित्रकार म्हणतात. लक्षात ठेवा, कृष्णाजी अर्जुन केळुसकरांना मराठीतील आद्य शिवचरित्रकार म्हणतात. जन्म 20 ऑगस्ट 1860, केळूस वेंगुर्ला येथे. शिवचरित्र या आवृत्तीला शाहू महाराज यांनी मदत केली. कागल बडोदा संस्थानांनी यासाठी त्यांना पारितोषिके दिली. हे चरित्र गुजराती व हिंदी भाषेत अनुवादित होऊन प्रसिद्ध झाले. पुढचा प्रश्न बघा, मिस लिटल यांच्यानंतर शाहू महाराजांनी डॅश डॅश यांची शिक्षण अधिकारी म्हणून नेमणूक केली. तर श्रीमंत रखमाबाई केळवकर. तर बघा, रखमाबाई केळवकर यांच्याविषयी डॉक्टर कृष्णाबाईंची कोल्हापूरच्या अल्बर्ट मेमोरियल हॉस्पिटलमध्ये असिस्टंट सर्जन म्हणून काम केले. संस्थानाच्या शिक्षणाधिकारी व फिमेल ट्रेनिंग स्कूलच्या प्रिन्सिपल मिस लिटल जेव्हा मायदेशी गेल्या तेव्हा त्यांच्या जागेवर 1 सप्टेंबर 1895 रोजी राजर्षींनी रखमाबाई केळवकर यांची शिक्षणाधिकारी म्हणून नेमणूक केली. शाहूंनी 1895मध्ये मुंबईच्या भरलेला राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाला कृष्णाबाई व रखमाबाई केळवकर या दोन विद्वान भगिनींनी स्वयंसेविका म्हणून कोल्हापुरातून पाठवलं. आता ही माहिती अतिशय महत्त्वाची, कारण आपण राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशनं स्टेप बाय स्टेप बघतोय आणि त्या वर्षात झालेल्या महत्त्वाच्या घटना आहेत त्या पण आपण त्याच्यासोबतच बघतो. तर मग 1895ला मुंबईला झालेलं राष्ट्रीय काँग्रेसचं अधिवेशन, तिथे कृष्णाबाई व रखमाबाई या दोन विद्वान स्त्रियांची उपस्थिती होती. स्वयंसेविका म्हणून कोल्हापुरातून त्या तिकडे गेल्या होत्या. पुढे बघा, शेवटचा प्रश्न आजचा, कोणत्या विद्यापीठाने कोणत्या विद्यापीठाने शाहू महाराज यांचा सन्मान त्यांच्या शिक्षण व कृषी क्षेत्रातील कार्यासाठी आजीव सभासदत्व व डॉक्टर ऑफ लॉज ही मानद पदवी देऊन केला? तर केम्ब्रिज विद्यापीठाने. हां, पुन्हा वाचते, कोणत्या विद्यापीठाने शाहू महाराज यांचा सन्मान त्यांच्या शिक्षण व कृषी क्षेत्रातील कार्यासाठी आजीव सभासदत्व व डॉक्टर ऑफ लॉज ही मानद पदवी देऊन केला? तर केम्ब्रिज विद्यापीठाने. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपले शाहू महाराजांवरचे जेवढे काही या पुस्तकातली माहिती आहे ती आपण दोन पार्ट्समध्ये पाहिली आहे. आपण पुढच्या पार्ट्समध्ये याच्यावर आत्तापर्यंत आयोगाने जे काही सगळे प्रश्न विचारले आहेत ते सगळे आपण कंप्लीट करून घेऊ. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.